तिथे अमरावतीमधल्या निवडणुकीच्या निकालानंतरचं कवित्व काही संपता संपत नाही. नवनियुक्त खासदार बळवंत वानखेडेंचे बॅनर फाडल्याची घटना घडली आहे. भाजपचा विजय मिरवणुकीवेळी ही घटना घडल्याचा आरोप होतोय. त्यामुळे अमरावतीत राजकारण तापलंय. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे. पाहूयात अमरावती अजून शांत का होत नाहीये.
अमरावतीत महाविकास आघाडी आणि भाजपच्या कार्यकर्त्यात हा असा राडा झालाय. या चौकातले बॅनर्स अज्ञातांनी फाडले आणि या वादाला सुरुवात झाली. दुसऱ्या तिसऱ्या कुणाचे नाही तर अमरावतीकरांनी ज्यांना कौल देत संसदेत पाठवलं त्या काँग्रेसचे उमेदवार balwant wankhede यांचे हे बॅनर्स आहेत. विषय राजकारणाचा, राजकीय मानपानाचा असला तरी या घटनेमुळे लोकप्रतिनिधींसह मतदारांचाही अपमान झाल्याची चर्चा घडताना दिसतीये. रविवारी रात्री बराच काळ दोन्ही बाजूंकडून हा वाद सुरू होता. congress नेत्यांनी घडलेल्या प्रकारावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या.
अमरावतीमध्ये ज्यांनी लोकसभा ज्यांना हार पत्करावी लागली ते काही ती हार पचवू शकले नाही आहे असं आम्हाला वाटतं आणि उगाचच अमरावतीचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत. ह्या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिव शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा राहिलेली आहे. याच्यामध्ये इथे गलिच्छ गोष्टी करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाहीत. ज्या दिवशी वाह्यातगिरी अजून सुरू होईल त्या दिवशी आम्ही उत्तर देऊ.
आमचा जो विजय आहे तो विजय त्यांच्या पत्नी नाही पडला आणि शेवटी त्यांची जी संस्कृती आहे ती सगळ्या अमरावतीकरांना माहीत आहे, नव्हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि आमच्या संस्कृतीत एक सुसंस्कृतपणा आहे. तर आम्ही त्यांना उत्तर दिलं नाही, पण जर त्यांना उत्तरच पाहिजे असेल तर आम्ही देऊ. पण हा जो विषय त्यांनी केला बॅनर फाळायचा, हा बॅनर फाळायचा आमच्या ग्रामीण भागातला ग्रामीण भागातील भाषेत सांगायचा आहे तर हा नुसतं पण आहे.
रविवारी संध्याकाळी देशविदेशातल्या मान्यवरांसह राष्ट्रपतींच्या उपस्थितीत राजधानी दिल्लीत राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात 18व्या लोकसभेचा शपथविधी सोहळा सुरू होता. मोदींनी पंतप्रधान पदाची हॅट्रिक केल्याचा आनंद भाजपकडून देशभर साजरा होत होता. अमरावतीतही याची विजय मिरवणूक काढण्यात आली. ती राजकमल चौकात आल्यानंतर बळवंत वानखेडेंचे बॅनर्स फाडण्यात आल्याचं बोललं जात आहे. यानंतर भाजपा आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आमने सामने ठाकले. पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण शांत केलं. अमरावतीमध्ये भाजपच्या तिकिटावर खासदार नवनीत राणा, काँग्रेसकडून balwant wankhede तर प्रहार संघटनेकडून दिनेश बूब लोकसभेच्या आखाड्यात उतरले होते. चुरशीच्या ठरलेल्या या लढतीत मतदारांनी नवनीत राणांना नकार देत बळवंत वानखेडेंना लोकसभेत पाठवलं. ते अपयश पचवता न आल्यामुळे बॅनर फाडल्याचा आरोप काँग्रेसकडून होतोय.
या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी अज्ञातांविरोधात गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली. लवकरच हे बॅनर्स फोडणारे हात कुणाचे, त्यांचे बोलवते धनी कोण हे स्पष्ट होईलच. मात्र ही घटना भारतीय लोकशाहीला डाग लावणारी नक्कीच आहे. मतदारांनी दिलेल्या कौलाचा मानानं स्वीकार करायला हवा याचा विसर पडून बहुधा विजयाच्या आनंदाची जागा उन्मादानं घेतली आणि हा प्रकार घडला. लोकसभा निवडणुकीत अमरावतीत चुरशीची लढत झाली. आता निकालानंतर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीहून छगन जाधव आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.